माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, बुधवार. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर. पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर, पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर. पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. पहिल्या वारीला बाई मी विचार केला, पांडुरंगाने बोलविलं मला. पहिल्या वारीला मी विचार केला, पांडुरंगाने बोलवलं मला. बोलवलं मला खरोखर आणि पैदल वारी कर, बोलवलं खरोखर आणि पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर. पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर, पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. दुसऱ्या वारीला गेले मी बिगी बिगी, दुसऱ्या वारीला गेले मी पिगी बिगी. पांडुरंगाने मला वाट दावली खरी, पांडुरंगाने मला वाट दावली खरी. पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर, पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर. पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर, पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. तिसऱ्या वारीला आला मला पंढरी गाव, तिसऱ्या वारीला आलं माझं पंढरी गाव. पांडुरंगाच्या हृदय माझा भाव, पांडुरंगाच्या हृदय माझा भाव. भाव बसला खरोखरी आणि पैदल वारी कर, बसला खरोखर आणि पैदल वारी कर, पैदल वारी कर, पैदल वारी कर आणि पंढरी पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, पैदल वारी कर रे पंढरी पैदल वारी कर. चौथ्या वारीला मी रमले पंढरीला, चौथ्या वारीला मी रमले पंढरीला. जनाबाई गेली गोकुळपुराला, जनाबाई गेली गोकुळपुराला. गोकुळपूर पाहिलं खरोखर आणि पैदल वारी कर, गोकुळपूर पाहिलं खरोखर आणि पैदल वारी कर, पैदल वारी कर, पैदल वारी कर, कर रे भक्ता पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, पैदल वारी कर रे भक्ता पैदल वारी कर. पाचव्या वारीला अशी पाहिली पंढरी, पाचव्या वारीला पाहिली अशी पंढरी. चंद्रभागेची आंघोळ केली माथा ठेविला चरणावर. चंद्रभागेचे केले आंघोळ माथा ठेवला चरणावर. पैदल वारी कर आणि भक्ता पैदल वारी कर, पैदल वारी कर आणि भक्ता पैदल वारी कर. आस लागली गोडी लागली लागली खरोखर, आस लागली गोडी लागली लागली खरोखर. पैदल वारी कर रे भक्ता पैदल वारी कर, पैदल वारी कर रे भक्ता पैदल वारी कर. विठ्ठल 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 विठ्ठल.